Seema's best किचनमध्ये मी आज बनवते झटपट बनणारी चिकन dum biryani. तर चिकन दम बिर्याणीसाठी इथे मी तांदूळ घेतलेला आहे बासमती. तांदूळ आता स्वच्छ धुवून भिजत घालूया. तर इकडे पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे अर्धी वाटी. सुकवून घेतलेला कांदा इथे आपण तळून घेणार आहोत. तर कांदा तळून झालेला आहे. तर आता आपण चिकनला मॅरिनेट करून घेऊया. चिकन एक किलो घेतलेला आहे. लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, धना जिरा पावडर, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. नंतर इथे अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे एक दोन चमचे. तर इथे हिरवं वाटणमध्ये हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर आणि दही आणि तळून घेतलेला कांदा आणि इथे biryani masala आणि थोडंसं तेल घातलेले आहे. आता हे सर्व मसाले आपण चिकनला लावून घेऊया आणि इथे एक तास मुरवत ठेवायचं आहे चिकन. तर इकडे आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. पाण्यामध्ये आता आपण तेल घालूया एक चमचा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे लवंग, काळी मिरी, थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर, तेजपत्ता आणि अर्धा लिंबू पिळून फोड घालायची आहे. नंतर आपण तांदूळ भिजत घातलेला तो घालायचा आहे. सत्तर टक्केच आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तर तिकडे बासमती तांदूळ शिजतोय तोपर्यंत आपण आता इथे खडे मसाले तेलामध्ये घातलेले आहेत. खडे मसाले फ्राय झाल्यानंतर इथे आपण मॅरिनेट करून घेतलेलं चिकन घालायचं आहे. चिकन थोडंसं परतून झाल्यानंतर इथे मी दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूया. तर हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आता वरती झाकण ठेवून चिकन शिजू द्यायचं आहे. तर इकडे biryani चा तांदूळ शिजलेला आहे. आता पाणी पूर्णपणे काढून घेऊया. तर इकडे आता चिकनही शिजलेलं आहे. तर चिकन आता मिक्स करून घेऊया. तर ग्रेव्ही छान झालेली आहे. आता निम्मं चिकन आपल्याला यातील काढून घ्यायचं आहे, कारण की आपण दोन लेअरमध्ये biryani बनवणार आहोत. तर आता हे चिकन काढून घेतलेलं आहे. तर या चिकनवरती आता आपण निम्मा राईस घालायचा आहे. राईस घालून झाल्यानंतर आता आपण पसरवून घेऊया आणि नंतर तळून घेतलेला कांदा घालायचा आहे. थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. नंतर इथे आपण थोडासा फूड कलर घालायचा आहे. कलर कोणताही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. नंतर इथे आपण काढून ठेवलेलं चिकन घालायचं आहे. तर चिकनही चांगलं पसरवून घेऊया. नंतर इथे आपण राहिलेला राईस घालूया. तर राईस पूर्णपणे पसरवून घ्यायचा आहे. नंतर कलर घालूया. आता इथे आपण तळून घेतलेला कांदा, तूप, पुदिना, कोथिंबीर घातलेली आहे. आता वरती झाकण ठेवूया. मी इथे सुती कापड आणि वरती मोठी प्लेट ठेवलेली आहे आणि दम दिलेला आहे दहा ते पंधरा मिनिटे. तर इथे आपली मस्त अशी झटपट बनणारी चिकन dum biryani तयार झालेली आहे. एकदम मोकळी अशी सुटसुटीत झालेली आहे. कमी तेलकट आणि कमी मसाल्यामध्ये ही dum biryani मी बनवून दाखवलेली आहे. आता आपण प्लेट सर्व करून घेऊया. तर ही झटपट बनणारी, थोडाही पसारा न करता चिकन dum biryani तयार झालेली आहे. कमी साहित्य आणि कमी तेलकट ही biryani झटपट बनू शकते. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.